नमस्कार मी आमदार प्रताप लोहा तालुक्यातील ना, आणि नांदेड जिल्ह्यातील जनतेला आग्रहाची विनंती करतो अतिवृष्टीमुळे प्रचंड असं नुकसान झालं हे माहीत आहे परंतु वरच्या भागामध्ये पाऊस पडत असल्यामुळे आपल्या भागातली धरणं ही पूर्ण क्षमतेपेक्षाही अधिक याच्याने वाहत आहे गोदावरी पाटबांधारे मंडळाने जायकवाडी धरणाबद्ध साधारणतः सव्वा दोन ते अडीच लाख क्युसेस विसर्गन सोडण्याचं जाहीर केलेलं आहे त्यामुळं गोदा येणाऱ्या प्रत्येक गावामध्ये मोठ्या प्रमाणावर पूर येण्याची पाणी शिरण्याची शक्यता आहे आपण सर्वांनी या संदर्भातली काळजी घेणं आवश्यक आहे नांदेड जिल्ह्यातल्या जनतेना माझी विनंती आहे की प्रमुख मंडळींनी आपल्या गावात अशा पद्धतीच्या सूचना देऊन त्याची काळजी घ्यावी अप्पर म्हणाल म्हणजे लिंबोटी धरणातन चौऱ्याऐंशी क्युसेस प्रमाण पाण्याचा विसर्ग सुरू आहे लातूर आणि वरच्या भागामध्ये पण पाऊस होतो आहे त्यामुळं ह्याही दोन्ही धरणातलं पाणी खाली सोडल्यामुळं तेलूर कवटा भागामध्ये पाण्याने वेळलेला आहे या व्हिडिओच्या मार्फत आपला सगळ्यांना विनंती आहे की निसर्गाने आपलं होत्याचं नव्हतं केलं ही गोष्ट खरी जरी असली तरी धैर्याने या सगळ्या गोष्टीला आपल्याला पुढे जाण्याची आवश्यकता आहे तर या धरणाच्या पाण्याच्या विसर्गामुळं आपण सर्वांनी काळजी घ्यावी सुरक्षित स्थळी जावो अशा पद्धतीची जीवनित्य करतो धन्यवाद